ही गाडी असा जी की आपण आज चालवतलो आणि बघतलो व्ह्यू वगैरे कसं येता. सगळ्यात जास्त आवडलेली माका गोष्ट म्हणजे या गाडीतली ही. सो गाडीचो ओनर इकडे असा तेजस पारसेकर, त्यांनी गाडी घेतली आणि ऑलरेडी तुम्ही बघितलात. तर नॉर्मल फीचर्स काय असतात विचारून घेऊया. जरा सांग जरा फीचर्स काय आहेत, म्हणजे किती सी सीची वगैरे आणि प्राईस किती पडली. वारा म्हणजे एवढ्या जोरात येताना असं वाटतं मोबाईल उडान जातलो. मग नाईन्टी फाय पर्यंत येईल. आणि ह्या दुसरा स्टँड असा आपला असा असा इकडे चेस्टवर लावचा असा. आता याचो व्ह्यू बघूया कशा प्रकारे येता. उन्हाने एकदम हैराण झाला, अवतार होता लगेच, खूप गरम होतं प्रमाणाच्या बाहेर आणि एवढीचमुळे अजून गरम होता. बघूया, वेळ नको गाडी या. चला कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. म्हणजे आजचा व्लॉग चालू होता करेक्ट दुपारी आणि आज तुम्ही थंबनेल आणि टायटल जर बघितलात तर काहीच दिवसांपूर्वी माझ्या भावाच्या मित्रांनी गाडी घेतल्यान व्ही स्टॉर्म. आणि असं चाललेला की आपणा मध्ये आपण बाईक राईड करत होतो, आपल्या बाईकने बरेच वेळा फिरलो पण आपण. सो म्हटलं त्या गाडीवरती व्ह्यू वगैरे कसं येता, कसो एक्सपिरियन्स, गाडी चालवूक कशी वाटता, गिअर्स वगैरे किती काय असत, फीचर्स असत. बरेच जण विचारतात की फीचर्स काय असत गाडीचे मनात. सो माका काय एवढा माहिती नव्हता फीचर्स वगैरे काय असत. आता गाडीचो ओनर पण इल्लेलो असा, भावाचा मित्र, आणि त्याका बरेच दिवस चाललेला, म्हटलं फिरायला येऊया. आज तो पण फ्री असा आणि आपण पण फ्री असो, दुपारचो टाईम असा तर जाऊया, बघूया, तर चक्कर मारून येऊया. आणि तुमका जरी गाडी आवडत असत ना आणि तुम्ही जर घेऊचो विचार करत असाल ना व्ही स्टॉर्म गाडी, तर तुमका बघून फीचर्स वगैरे कळतले आणि बाकी ओव्हरऑल गाडी कशी आहे काय नाही त्याच्याकडनं पण विचारून घेऊया. तो आता कंटिन्यू चालवता घेतल्यापासून आणि आपण पण चालवून बघूया कशी वाटता. चला म्हणजे आपली बाईक घेऊन बाहेर पडलो. पुढे जाऊन आपण रोडवरती आपल्या मंडळी झाड पडला जाताना. हे बघा मोठा रे. Road block. पोहोचलो म्हणजे आपण मंदिराकडे येलो आपल्या आणि ही गाडी असा जी की आपण आज चालवतलो आणि बघतलो व्ह्यू वगैरे कसं येता. सगळ्यात जास्त आवडलेली माका गोष्ट म्हणजे या गाडीतली ही, कारण एकदम भारी वाटता, अमेझिंग जबरदस्त चालवताना. तर मी एकदा चालवले पण आपण ऑन कॅमेरा चालवूक नाही होतो. सो गाडीचो ओनर इकडे असा तेजस पारसेकर, यांनी गाडी घेतली आणि ऑलरेडी तुम्ही बघितलात. तर नॉर्मल फीचर्स काय असतात विचारून घेऊया.
जरा सांग जरा फीचर्स काय आहेत, म्हणजे किती सी सीची आहे वगैरे आणि प्राईस किती पडली?
दोनशे पन्नास सी सीची हा दोन लाख छप्पनपर्यंत पडली माका.
ओके, दोन लाख छप्पन. आणि बाकी ॲव्हरेज वगैरे किती देता?
ॲव्हरेज सव्वीस सत्तावीस देता, म्हणजे ऑफ रोडिंगला, हायवेला जास्त देतं चाळीस पंचेचाळीस.
सव्वीस सत्तावीस. ओके, आपण काय म्हणजे गावात राहतो त्याच्यामुळे, आणि आता रोड पण मध्ये मध्ये खराब असतात त्याच्यामुळे काय पर्याय नाही.
हो,
किती गिअरची आज?
सहा गेअर.
सहा गिअर.
हो, तीन इको तीन पॉवर.
ओके, कसं वाटतं ओव्हरऑल एक्सपिरियन्स चालवताना?
मस्त गाडी एकदम भरपूर हायटेड असल्यामुळे एकदम मस्त वाटतं.
जबरदस्त.
आणि
येस, सो बघूया आता आपण जरा राईड करून बघूया. आपण हेल्मेट वगैरे सेटअप सगळं घेऊन येलो आणि दोन व्ह्यू दाखवते तुमका, एकदम मस्त वाटतला. त्याच्यासाठी दोन वेगवेगळे आपणाक इक्विपमेंट लागतले. एक याच्यात असा पहिलं तरी ह्यो असा, तो ट्राय करूया आपण, कसं व्ह्यू येता बघूया. चला चला let's go. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑफ रोडिंग बाईक असं, त्याच्यामुळे इकडे आता रोड खराब आपण एकदम जबरदस्त वाटता. <clears throat> आपणाक मंडळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्दी झाली या आणि त्याच्यामुळे आता रोडवर बघूया कसं व्ह्यू येतलो. ओके, रोडला लागलो आता, एकदम जबरदस्त वाटतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या गाडीवर ना या गाडीवरती शिफ्ट झालो, त्याच्यामुळे असं वाटतं की ही गाडी म्हणजे एवढी हायटेड असं की वाटतं घोड्यावरती बसल्यासारखी आहे एकदम. म्हणजे तुमका या गाडीचा व्ह्यू कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि गाडी सहा गिअरची असा एकदम जबरदस्त पळता. बाकी अगोदर कोणची असली तर तुमचे कमेंट करून सांगा की तुमका कशी वाटतं, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता. ज्यांची असा त्यांना तर चांगलीच वाटत असतली, पण तरी पण मी विचारत आहे. एकदम जबरदस्त वाटता. आणि आपली गाडी पण बघू शकता, हे बघा, खूप दिवस चाललेला, चालवून बघूया चालवून बघूया चालवून बघूया चालवून बघूया, आणि आज फायनली पण गाडी चालवतो होतो, भारी वाटतं एकदम जबरदस्त. आपणाक म्हणजे आता थोडासा पुढे जाऊन राईट साईडला वळायचा, आता इंडिकेटर लावलेलो असा आपण टर्न बघू शकताय. गावातले रस्ते असेच एकदम अचानक भयानक. ओके, आपण आता दुसऱ्या गावात एंटर केलो, आपला गाव सोडलो. जाग्या जागेवरती टर्न, गाडी कंट्रोल पण एकदम जबरदस्त होता. आणि गाड्यातलो काय एवढं माका अनुभव नाही. मी आमची रेडर नंतर आता स्पोर्ट बाईकचा विचार केला तर मी हीच चालवतोय.
रस्तो म्हणजे खराब असा मध्ये मध्ये, पण या गाडीमुळे एवढा काय वाटणार नाही. आणि आपण लास्ट टाइम इल्लेलो ना म्हणजे इकडे समोर एक मंदिर असा आणि त्या मंदिराचा काम चालू होता आणि आता काम कंप्लीट झालेलं असा बघू शकताय. एकदम मस्त वाटता, पेंटिंग काम वगैरे सगळं कंप्लीट झालेला. आपण आता घेतलो लेफ्ट. इकडे असा शाळा, त्याच्यामुळे इकडे असतो स्पीड ब्रेकर. हे बघा अजून एक गावातील शाळा is equal to emotion. बाबू आणि थांबले. काय रे, काहीतरी घेऊच्यासाठी थांबलेत मंडळी. आपण पुढे सावलीत जाऊन थांबूया. ओके चला. आणि म्हणजे इकडे ऊन असा पण आपला हेल्मेट असा ना तर एक नंबर असा, कारण ते गॉगल असा आतमध्ये आणि त्याच्यामुळे एकदम थंड वाटता. ब्लॅक गॉगल. गुरा गुरा गुरा. अजून एक वाडी, शेगलेवाडी. आपण एक बोर्ड दिसता खोडदेश्वर मंदिर. इकडे आपण लास्ट टाइम इलो आणि आपण खोडद्यावरती असो थोडक्यात, खोडद्याच्या पुलावरती. ओके आता आपण हायवे वरती इलो, मुंबई गोवा नॅशनल हायवे.
राईड करणारे दिसतात. चार पाच एकदम सुपर वाटतं, जबरदस्त. युजली म्हणजे विचार केला तर मी आमची गाडी एवढी फास्ट तर काय चालवलंय नाही, कधीच नाही. हे बघा, हे आपल्या पुढे असतात. गाडी जरा पण व्हायब्रेट पण होणार नाही सत्तरच्या स्पीडात, जरा म्हणजे जरा पण नाही. वारा म्हणजे एवढ्या जोरात येताना असं वाटतं मोबाईल उडान जातलो. पण नाईन्टी फाय पर्यंत येईल. एकशे चार, एकशे पाच. ओके, आपण काय जास्त पुढे जायचं नाही. गाडी चालवची मजा घेतलेली असेल प्रॉपर. आपणाक पुढे एक बॉक्स वे मिळतो, आपण तिकडनं रिटर्न परताक शकतो आरामात. बोलल्याप्रमाणे बॉक्स वे म्हणजे आपण तर मजा घेतलो, मी तर चालवले, आता बाबू चालवता. आपण आता बाबू फॉलो करूया. चला येऊ काय बॅग?
असं अशी असं.
चला आम्ही पुढे. कसं वाटता?
इथलो स्टॉप आम्ही कळिंगांच्या शॉपकडे आणि जरासं थंड होऊया कारण गरम भरपूर जाता प्रमाणाच्या बाहेर. हा
काय मी तो सीन काय तरी बोलले परत मागे मागे गाडी चला विचारतो.
काय गरमीमुळे म्हणजे हैराण होत होता. रुमाल नाही तर सध्या बाहेर पडाक नको. आपण म्हणजे गेलो त्या साईडीक जाऊचा, सो आपण हायवे परत एकदा क्रॉस करूचा लागतलो. चल आपला ड्रायव्हिंग जरा सावध असा, त्याच्यामुळे गाडी लांब असली तरी क्रॉस करताना चार वेळा विचार करून आम्ही क्रॉस करतो. जीवात जीव नाही रे घाबरत. करेक्ट म्हणजे जिकडे आपण हायवे मगाशी येलो ना, इकडे एक मस्त साई मंदिर असं सुंदर हे बघा. इकडे पण आपलं ब्लॉग झालेलो असा एकदम स्टार्टिंगला आपण दर्शन वगैरे घेऊन गेलो. म्हणजे आपण मगाशीचा पूल क्रॉस करून गेलो ना, तिकडे जाऊन स्टॉप घेतलो. इकडे सुंदर देवस्थान आहे, खाली बघू शकताय खोडदेश्वर मंदिर. लास्ट टाइम आपण येऊन गेलो इकडे. आणि आता नदीचं पाणी पण कमी झाला गरमीमुळे बऱ्यापैकी. आणि हा दुसरा स्टँड असा आपला असा असा इकडे चेस्टवर लावचा असा. आता याचा व्ह्यू बघूया कशा प्रकारे येता. उन्हाने एकदम हैराण झाला, अवतार होता लगेच, खूप गरम होतं प्रमाणाच्या बाहेर आणि एवढीचमुळे अजून गरम होता. बघूया वेळ नको गाडी या. म्हणजे असं व्ह्यू येतोय बघा, अजून गाडीवरती तर बसाक नाही.
सस्पेन्शन आणि ह्या करतो.
हे बघा, आम्ही रोड तर नीट दिसायचं नाही, पण बाकी व्ह्यू हे बघा बघू शकताय, एवढं तर जबरदस्त आहे. आता जरासं आपण चालून बघूया, पुढे जाऊया. चलो निघालो. आणि मंडळी तुमका हेल्मेटचो व्ह्यू आवडलो का ह्यो आवडता तो कमेंट करून सांगा. तुमका कुठचा आवडता बघूया. आणि आवाज पण कुठच्या ह्याच्यात चांगलं कॅप्चर करतात आपण सांगा. आम्ही फिरतो म्हणजे लोकांचो गोरा सोडूचो टायमिंग झालेलो हा, साडेचार झालेत करेक्ट, तरी पण ऊन बघा किती जोरात हा.
नाही मित्राक बाय बाय गेलो. मग चाललो आता घराक डायरेक्ट. गेलो आणि एकदाचे फिरान इलो म्हणजे घराकडे. तर असं झालो आजचो प्रवास. आणि कशी वाटली गाडी? माझी इच्छा पुरी झाली, गाडी चालवून बघूची होती. व्ह्यू कसो दिसता तो मस्त वाटतं, एकदम जबरदस्त. तुमका कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आता काय नाही, आता मस्त करतले ब्लॉग एंड. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching. Bye bye.